जरांगेंना सांगा, तू अगोदर ग्रामपंचायतीला उभा राहा. छगन भुजबळ या ग्रामपंचायतीने मुंबईच्या महानगरपालिकेत 25 वर्ष निवडून येऊन 2 वेळा महापौर झाला आणि 2 वेळा आमदार सुद्धा झाला आणि त्याच्यानंतर येवल्याला सुद्धा 4 वेळा आमदार झाला. तर तू मला सांगण्याची काही गरज नाही ग्रामपंचायतीला वगैरे काय, तू अगोदर उभा राहा नीट. हां,
जरांगे म्हणतायत की अशा पद्धतीचा जर तुम्ही अपमान करत असाल तर येत्या काळात ग्रामपंचायतीत निवडून येणार नाही.
अहो जरांगे काय, जरांगेंना सांगा तू अगोदर ग्रामपंचायतीला उभा राहा. छगन भुजबळ या ग्रामपंचायतीने मुंबईच्या महानगरपालिकेत 25 वर्ष निवडून येऊन 2 वेळा महापौर झाला आणि 2 वेळा आमदार सुद्धा झाला आणि त्याच्यानंतर येवल्याला सुद्धा 4 वेळा आमदार झाला. तर तू मला सांगण्याची काही गरज नाही ग्रामपंचायतीला वगैरे काय, तू अगोदर उभा राहा नीट. हां, उगीच काहीतरी. आणि तो सुद्धा जो आहे जरांगे हा आमच्यामध्ये फूट पाडण्यासाठी कधी म्हणे मी धनगरांची बाजू लढणार आहे, कधी म्हणणार आहे मी नाभिक समाजाची बाजू लढणार आहे. अरे तू तर आमच्या धनगर समाजावर, आमच्या नाभिक समाजावर, त्यांचं सगळ्यांचं आरक्षण जे आहे त्याच्यावर डल्ला मारण्याचं काम तू आणि तुझे सगळे सहकारी करतायत. ते थांबा अगोदर, खूप उपकार होतील आमच्या सगळ्यांवर. तू ओबीसी समाजामध्ये तुझं जे आरक्षण घेण्याचं जे काम चाललंय ते तू मागे घे. ओबीसी समाज तुझे उपकार आम्ही मान्य करू. असं आहे की मी ज्या वेळेला भाषणाला उभा राहिलो ते अर्थातच हे आपलं कर्पुरी ठाकूर हे नाभिक समाजाचे होते, त्यांनासुद्धा भारतरत्न वगैरे मिळालं, ह्या सगळ्यांचा गोष्टींचा उल्लेख झाला. आणि नेमका त्याच दिवशी काही तास अगोदर माझ्याकडे एक मेसेज आला होता की एका गावामध्ये एका नाभिक बांधवाने ओबीसीचा पोस्ट केली ओबीसीच्या बाजूने, म्हणून मराठा समाजातले तिथले लोक, त्या गावातले लोक, त्यांनी अशी म्हणजे मेसेजद्वारे दवंडी पिटवली की या माणसाच्या, या नाभिकाच्या दुकानावर कोणीही जायचं नाही केस कापायला, म्हणजे त्याच्यावर बहिष्कार टाकायचा. त्या
सर, नेमकं कोणतं गाव होतं ते?
मला ते तर आठवत नाही, काढावं लागेल, जायचं नाही. तर मी म्हटलं हे असं कसं, उद्या त्या गावच्या सगळ्या लोकांनी ठरवलं म्हणजे नाभिक समाजाने की तुम्ही आमच्या अशा बांधवावर जर तुम्ही बहिष्कार टाकला आणि उद्या सगळ्या नाभिक तिथल्या नाभिक समाजाने तुमच्यावर बहिष्कार टाकला, जे मराठा समाजाचे लोक म्हणतात की बहिष्कार, तर मग तुम्ही काय करणार? मग काय एकमेकाचे केस कापत बसणार?
त्या गावापुरता हा प्रश्न होता आणि नाभिक समाजाची बाजू घेऊन मी बोललो होतो की अशा प्रकारे बहिष्काराची गोष्ट कुणी बोलता कामा नये, त्याचा उलट परिणाम सुद्धा होऊ शकतो. आता सुद्धा जे आहे म्हणजे अनेकांनी जे आहे त्यांचे नाभिक समाजाच्या संघटना लोक त्यांनी माझी बाजू घेऊन मांडलेली आहे, ते आलेले आहेत. आता सुद्धा जे आहे हे दत्तात्रय अनारसे जे आहेत महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे, त्यांनी सुद्धा तेच सांगितलं की सगळं का मी जे म्हणतोय तेच त्यांनी सांगितलं की गावापुरतं मर्यादित होतं, आमच्या माणसावर बहिष्कार टाकलेला होता आणि तेवढंच ते होतं. तर ते अर्धवट वगैरे जे काही माहिती जे कोणी देत असतील त्याच्या आहारी कोणी जाऊ नये हे म्हटलेलं आहे ते सगळं.
आपल्या टीकेवर या सगळ्यानंतर आता.
तर ते सगळे आता नाभिक समाजाचे सगळे महामंडळ माझ्या बाजूने उभे राहत आहे. मी सरकारनं आतापर्यंत ज्या ज्या सरकार झाले, ज्या ज्या पक्षांनी इथं बोलले, सर्व पक्ष मिटिंगमध्ये की ओबीसीला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या, हे सगळ्या पक्षाचे नेते बोलले, सगळ्या पक्षांचे कार्यकर्ते बोलले, सरकार पक्षातले लोक बोलले. तेच मी बोलतोय की हे असं करा. आता जे काय होत आहे, जरांगे जे म्हणतोय की ओबीसीतच आरक्षण पाहिजे, त्याला माझा विरोध आहे. आणि सर्व पक्ष नेत्यांनी जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या.